ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटों मा, छम छमा पायल घुंघरू बाजने त्यार खुटमा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, चुनरी तेरी।
नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे रेसिपी पापड रोल. त्यासाठी मी घेतले आहे 3 बटाटे उकडून घेतले आहे, एक कांदा घेतला आहे मीडियम आकाराचा, 4 लसूण पाकळ्या, थोडा रेड चिली सॉस, थोडा चाट मसाला, थोडे जिरे मी घेतला आहे. त्यासाठी पापड लाटायसाठी हे बघा पापडाचा भिजलेला उंडा, हे बघा छान याला आपल्याला चुरायचे, पापड लाटून घ्यायचे. बघा मस्त असं चुरून घ्यायचा. याचे आपण लाटूया पापड. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा आपण घेतलाय पापडाचा उंडा, छान याला रोल करून घेतलाय. याचे आपल्याला कापायचे तुकडे. मी घेतला एक धागा, त्याचे आपण समान आकाराचे पेढ्यासारखे करून घेऊया. हे बघा मी धाग्याने असे छान कापून घेतले. याला आता आपण लाटून घेऊया. याला लावायचे आपल्याला थोडं तेल, यावर आपण लाटून घेऊया. याप्रमाणे पूर्ण पापड आपण लाटून घेऊया. याला आपण असा लांबुडका आकार देऊया, गोल करू नये, कारण आपल्याला रोल बनवायचा आहे. हे बघा छान आपला पापड लाटून झालाय. पटापट असा लाटला जातो. असा लांबुडका असा लाटून घेतलाय म्हणजे रोल करायला व्यवस्थित होईल. याच प्रकारे आपण सर्व पापड लाटून घेऊया. बघा हा छान असा पातळ असा लाटून घेतलाय मी. जास्त जाड पण नको, जास्त पातळ पण नको. तर चला दुसरा पण पापड आपण असाच लाटून घेऊया. याच प्रकारे 2-3 पापड आपण पूर्ण पापड लाटून घेऊया. पुढील कृतीकडे जाऊया. हे बघा आपले चारही सारख्या आकाराचे पापड तयार झाले मस्तपैकी. याला आपण आता बाकीची तयारी होईपर्यंत याला झाकून ठेवूया, कारण हे सुकता कामा नये. हे बघा याला आपण झाकून ठेवूया 5 मिनिटं, तोपर्यंत पुढील तयारी करूया. आपण हे उकडलेले बटाटे सोलून घेऊया. खूप मजेदार रेसिपी आहे, चवीला पण फार छान लागणार आहे.
चला, याप्रमाणे आपण सर्व बटाटे सोलून घेऊया. आपण कांदा बारीक कापून घेऊया. बघा, बघा, आपला कांदा छान कापून झालाय. बटाट्याला पण आपण कापून घेऊया बारीक. लसूण पाकळ्या आपण ठेचून घेऊया. पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतलाय बटाटा एका भांड्यात काढून घेतलाय, त्यातच टाकलाय टाकायचा आपल्याला कच्चा कांदा. यावर टाकायचा आपल्याला राई, जिरे आणि लसूणचा तडका. आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया बिलकुल थोडंसं तेल. गॅसची पॉवर कमी करूया. हे बघा, तेल छान गरम होऊ देऊया. बिलकुल कमी तेलात होणारी रेसिपी आहे. आपले तेल तापायला आले. हे बघा, यात टाकूया आपण थोडे जिरे आणि थोडे मोहरी. यात टाकूया लसूण. छान लाल होऊ देऊया. गॅस बंद करून देऊया. हा तडका आपल्याला याच्यावर टाकायचा आहे. हे बघा, याला छान एकत्र करून घेऊया. तर यात टाकूया आपण थोडे लाल तिखट, किंचित असे, कारण आपण रेड चिली सॉस घेतला आहे, त्यात पण तिखट राहणारच आहे. हे बघा, थोडं तिखट टाकलं आहे मी. मीठ नको, कारण आपण चाट मसाल्याचा वापर करणार आहे आणि पापडात पण मीठ असतं. याला छान असं एकत्र करून घेऊया. तडका थंड झाला आहे, याला आपण आता हाताने चुरून घेऊया.
हे बघा, छान असं आपलं सारण तयार झालंय. तर आपण घेऊया रोल करायला. हे बघा, आपण घेतलाय पापड, याला लावून घेऊ आपण रेड चिली टोमॅटो सॉस. थोडा हलका हलका लावायचा, याने चव फार छान लागते. यावर लावायचं आपण केलेलं बटाट्याचं सारण, बिलकुल थोडं थोडं पसरवायचं. हे बघा, आपलं छान सारण पसरलंय. यावर टाकूया आपण थोडा चाट मसाला, आणि चव फार छान लागते, अप्रतिम अशी चव येते, म्हणून मी मीठ नाही टाकलं. यावर पेरूया थोडं लाल तिखट, परत किंचित असं. यावर टाकूया आपण थोडी कोथिंबीर. याला आपण रोल करत न्यायचे. हे बघा, साईडने असं छान दाबून घ्यायचं, गोल गोल फिरवत आणायचं. तर साईडच्या ठिकाणी आपल्याला पाणी लावायचं आहे, ते चिपकून द्यायचं आहे. हे बघा, आणि आपला मसाला बाहेर येऊ नये म्हणून याला छान कडेने असं दाबत न्यायचं, याला दाबून घ्यायचं. हे बघा, ही पण कड अशी छान दाबून घ्यायची. हे बघा, याला छान असं मोडत न्यायचं. आपला पापड रोल तयार झालाय, यम्मी असा. तर चला या प्रकारे दुसरा पण पापड रोल तयार करून घेऊया. हे बघा, आपले 4 रोल तयार झाले आहेत. चला आपण याला तळून घेऊया. आपण गॅस पेटवून घेऊया, तेल गरम करायला ठेवूया. हे बघा, छान आपलं तेल तापलंय. आपण गॅसचा पॉवर कमी करूया व आपले पापड रोल टाकूया त्यात. छान होऊ देऊया. गॅसचा पॉवर एकदम कमी केलाय मी.
छान असा क्रिस्पी पापड तयार झालाय आपला. हे बघा, लगेच कलर आलाय. छान असा गोल्डन कलर आलाय. त्याला आपण काढून घेऊया एका टिश्यू पेपरवर. मी घेतलाय टिश्यू पेपर. हे राहिलेले 2 रोल पण आपण टाकून देऊया. हे बघा, यम्मी असे आपले पापड रोल तयार झाले. तर चला याला कट लावून बघूया. तर हे बघा, याला आपण कापून बघूया. मस्त असा कट लागलाय. बघा, यम्मी असं स्टफिंग झालंय आपलं. मस्त अशी टेस्ट आली आहे. तर चला आपण सर्व करूया. हे बघा, यम्मी असे आपले पापड रोल तयार झाले. याचा टेस्ट बघा. मी घेतलाय यात चिंचेची चटणी व मी घेतलाय सोबत याला लाल ठेचा. तर बघूया आपण खाऊन कसं झालाय. वाव, एकच नंबर टेस्ट आलाय. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.